अनंत कोटी ब्रह्मांड नायका महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त प्रतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
जय गजानन भाविकांनो. श्री गुरु गजानन सेवा महाराजांचे दिव्यानुभव या भागात मी सौ पूनम विठ्ठल ठाकरे तुमचं मनातून मनापासून मनापर्यंत मनपूर्वक या ठिकाणी सहर्ष स्वागत करते. चला तर मग आज पाहूया सौ कुमुद मेटकर अमरावती या माऊलीचा अनुभव. जय गजानन. मी सौ कुमुद मेटकर, मी तुम्हाला माझ्या मुलीला आलेला एक अनुभव सांगते. कुमारी शुभदाला श्री गजानन विजय ग्रंथ मुखोद्गत झाला, त्याचा हा एक अनुभव. आमच्या घरामध्ये पूर्वीपासूनच अध्यात्माची खूप आवड आहे. मला कुठेही भागवत सप्ताह असो की कीर्तन प्रवचन असो, मी तिथे जायचीच. असं करताना एक वेळ मी ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह होता, तिथे ज्ञानेश्वरी पारायणाला बसले. एक वेळ माझ्या मनात आलं की आपल्या घरी पण ज्ञानेश्वरी पारायण सप्ताह घ्यायचा. कुमारी शुभदा पहिल्या वर्गात असताना म्हणजे इसवी सन दोन हजार पाचमध्ये आमच्या घरी ज्ञानेश्वरी पारायण सप्ताहाचं आयोजन केलं गेलं. व्यासपीठावर श्री संत बावणे महाराज, पन्नास ते पंचावन्न महिला पारायणाला बसायच्या. असे सतत पाच वर्ष ज्ञानेश्वरी सप्ताहाचा कार्यक्रम आमच्याकडून ज्ञानेश्वर माऊलींनी करून घेतला. पारायण सुरू असताना सर्व महिला ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पारायण करायच्या आणि शुभदा खूप छोटी होती म्हणून मी तिला भगवद्गीता अठरावा अध्याय एकदम छोटा ग्रंथ तिच्याकडे दिला. आमचं पारायण होईपर्यंत ती त्या ग्रंथामध्ये पाहून काहीतरी पुटपुटत राहायची, कारण तिला तेव्हा वाचता येत नव्हतं. असं करत करत पाच वर्ष झाले. माझ्यासोबत कुठल्याही धार्मिक कार्यक्रमाला आवर्जून यायची. मग तिलाही अध्यात्माची खूप आवड निर्माण झाली. शुभदा थोडी मोठी झाली. तिला मी श्री गजानन विजय ग्रंथ वाचायला दिला, पण तो हा ग्रंथ नसून त्यामध्ये प्रत्येक अध्याय दोन दोनच पेज असा आहे. तो छोटा ग्रंथ ती दररोज एक अध्याय वाचून शाळेत जायची. मला श्री गजानन विजय ग्रंथाचे पारायण करण्याची आवड निर्माण झाली. मी कुठे पण पारायणाला जायची.
दोन हजार सतरामध्ये आमच्याकडे गुणवाडीमध्ये श्री ज्ञान नांदेडकर गुरुजी काकांकडे श्री गजानन विजय ग्रंथाचे सात दिवसाचं पारायणाचं आयोजन केलं होतं. तर तिथे मी पारायणाला गेले, तर तिथे मुखोद्गत पारायण मी ऐकलं. त्याआधीच मी कधीच मुखोद्गत पारायण ऐकलं नव्हतं. मला खूप आश्चर्य वाटलं की असं काय, एवढं हा ग्रंथ यांचा संपूर्ण पाठ झाला. मी घरी आले. मी मुलींना सांगायची, तिथे व्यासपीठावर दररोज नवीन वक्ते येतात आणि सर्वांचा ग्रंथ मुखोद्गत आहे, म्हणजेच पाठ आहे. नंतर दोन हजार अठरामध्ये नांदेडकर काकांनी नवदिवसीय पारायण सप्ताहाचं आयोजन केलं. तेव्हा अचानक क्रिसमसच्या सुट्ट्या होत्या म्हणून मी शुभदाला पारायणाला सोबत घेऊन गेले. तेव्हा हा गजानन विजय ग्रंथ तिने प्रथमच हातात घेतला आणि अगदी व्यासपीठासमोर पारायणाला बसली. ती ग्रंथात न बघता व्यासपीठावरील वक्त्यांकडे बघून पुटपुटत होती. तर हे वक्त्यांच्या लक्षात आलं की या मुलीचा ग्रंथ पाठ आहे. नंतर पारायण आटोपून तिला सर्वजण विचारायचे, का गं तुझा ग्रंथ मुखोद्गत आहे का, पाठ आहे का? तर ती म्हणायची, मला माहिती नाही, कारण तिने गजानन विजय ग्रंथ प्रथमच हातात घेतला. सौ विद्याताई पडवळ, डॉक्टर गजानन खासनीस व विद्याधर जोशी यांनी तिला म्हटले की आमच्या लक्षात येत आहे की तुझा ग्रंथ पाठ आहे, पुढच्या वर्षी तूच व्यासपीठावर राहशील. आणि त्या कार्यक्रमाचे संचालक श्री प्रमोद कराळे सर होते, त्यांच्या पण हे लक्षात आलं. त्यानंतर मे दोन हजार अठरामध्ये कॉलेजला सुट्ट्या लागल्या म्हणून एक दिवस तिच्या मनात विचार आला की आज एकादशी आहे तर विजय ग्रंथाचे पारायण करायचे. तर तिने पारायणाला सुरुवात केली. तेव्हा मला कराळे सरांचा कॉल आला आणि मला म्हणाले की माई, उद्या शुभदाला अंबादेवीमध्ये व्यासपीठावर पारायण करायचे आहे. मी काहीही विचार न करता सरांना होकार दिला आणि शुभदाचे पारायण आटोपल्यानंतर मी तिला सांगितले की तुला उद्या अंबादेवीमध्ये व्यासपीठावर पारायणाला जायचे आहे. तर ती माझ्यावर खूप चिडली व मला म्हणाली, कसं काय एवढ्या लोकांसमोर पारायण करणार, मला नाही जमणार, मी नाही जाऊ शकत. पण तिला सांगितले, अगं मी सरांना शब्द दिला, तू नाही म्हणू नकोस, तू जाऊन तर बघ. तरी पण ती खूप चिडचिड करतच होती. मग त्या रात्री तिला झोप पण लागली नाही. कसं होणार, काय होणार या विचाराने तिला सकाळी चार वाजता झोप लागली व तिच्यासमोर एक मनुष्य येऊन तिला म्हणते की का गं तू पारायणाला नकार देतेस, तू पारायणाला जा, मी तुझ्या पाठीशी आहे, असं त्यांनी दोनदा म्हटलं. नंतर तिला जाग आली आणि तिने मला सांगितले, त्या पुरुषांनी मला असं म्हटलं.
तर मी तिला म्हटले, हेच महाराज आहेत, महाराजांचीच इच्छा आहे की तू पारायण करावं. त्या दिवशी आम्ही सकाळी सात वाजता अंबादेवी हॉलमध्ये गेलो. नंतर अनंत कोटीचा गजर करून पारायणाला सुरुवात झाली. तर मी तर भारावून गेले. एवढं छान पारायण महाराजांनी शुभदाकडून पूर्ण करून घेतलं. अजूनही ती जिथे पारायणाला जाते तिथे महाराज तिच्यासोबत असतात व प्रत्येक वेळी वेगवेगळे अनुभव देतात आणि महाराजच ते पारायण पूर्णत्वास नेतात. आणि आपसुकच मला गजानन विजय ग्रंथातल्या ओव्या आठवल्या. संत साक्षात ईश्वर चालते बोलते भूमीवर, त्यांच्या कृपेचा आधार जया मिळे तोच मोठा. जय गजानन माऊली. धन्यवाद. गणगणा गणात बोते.